श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला वेगळे महत्त्व आहे. त्यामध्ये कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला वेगळेच असे महत्त्व असते. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार 18 डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी असणार आहे. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पाची पूजा अर्चना करण्यासाठी विशेष असा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी हे दूर होत असतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या कृपेने आपली जी काही रखडलेली कामे असतात ती देखील मार्गी लागतात. ही संकष्टी चतुर्थी सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 डिसेंबर रोजी 10 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होणार आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे फार असे महत्त्व असल्यामुळे संकष्ट चतुर्थी आपल्याला 18 डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आलेली आहे म्हणून हिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्यावर लाखो करोडांचे कर्ज आहे किंवा आपण कर्जबाजारी झालेलो आहोत, आपल्या घरामध्ये काहीच चांगले शुभ कार्य घडत नाही आहेत, दिवसेंदिवस आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी ह्या वाढू लागलेल्या आहेत, आजारपण, चिडचिडपणा, क्लेश, वाद, तंटे हे वाढत गेलेले आहेत. तर अशा वेळी आपल्याला नक्कीच ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय सेवा ह्या करायच्या आहेत आणि उपाय सेवा करून गणपती बाप्पाला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्यातल्या त्यात आपल्याला काही छोट्या छोट्या अशा उपाय आहेत ते मी तुम्हाला अगोदरच माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. तुम्ही माझ्या मागचे व्हिडिओ अगदी नक्कीच पाहू शकता. त्यातल्या त्यात आपल्याला जर कर्जबाजारी झालेलो आहोत, आपल्या घरामध्ये कर्जाचे संकट खूप वाढलेले आहे, आपल्या घरामध्ये कर्ज वाढल्यामुळे आपल्या घरातील नातेवाईकांबरोबरचे संबंध, आपले पती पत्नीचे संबंध किंवा मुला मुलीचे, आई वडिलांचे संबंध आहे ते देखील विस्कळीत होत जात आहेत. म्हणून आपले देखील मानसिक ताणतणाव निर्माण होत आहे आपल्यामध्ये पण. मग अशा वेळी अत्यंत साधा आणि छोटा उपाय आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पाच्या समोर बसून हा करायचा आहे. गणेश चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी पहाटे आपल्याला लवकर उठायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर अतिउत्तम राहणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी काही सेवा करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळणारे तर असतेच, परंतु वातावरण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण अगदी शांत असते, म्हणून आपण जी काही सेवा उपाय करत असतो ते थेट आपल्या देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्याची फळप्राप्ती आपल्याला लवकरात लवकर मिळणारी असते. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्कीच प्रयत्न तुम्ही करायचा आहे. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळी जरी लवकर उठलात तरी देखील चालेल. सकाळी स्नान झाल्यानंतर प्रथम आपल्याला सूर्यदेवाला जल अर्घ द्यायचे आहे आणि नंतर आपण देवघरामध्ये येऊन आपल्या देवा आपल्या देवघरांची पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि एका स्वच्छ ताटामध्ये, प्लेटमध्ये किंवा तांबणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना आपल्याला प्रथम शुद्ध पाण्याने आणि नंतर पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून त्यांना स्वच्छ कोरडे पुसून घ्यायचे आहे आणि तुम्हाला जर पूजा मांडायची असेल तर तुम्ही पूजा मांडू शकता किंवा मग देवघरामध्येच तुम्ही जिथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवता त्या ठिकाणी ठेवली तरी देखील हरकत नाही, तिथे ठेवली तरी देखील चालेल. तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवताना आपल्याला प्रथम गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली थोड्याशा अक्षता आपल्याला ठेवायच्या आहेत. अक्षतांवरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि नंतर त्यांना आपल्याला गणपती बाप्पाचे जे आवडते पदार्थ आहेत ते आपल्याला त्यांना वाहायचे आहेत. गणपती बाप्पाला ह्या दिवशी नक्कीच जास्वंदाचे फूल किंवा लाल गुलाबाचे फूल आपल्याला वाहायचे आहे. त्याचप्रमाणे 21 दुर्वांची जोडी आणि गूळ आणि सुके खोबरे जे असतं त्याचा आपल्याला नैवेद्य गणपती बाप्पाला नक्कीच दाखवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरामध्ये उकडीचे मोदक देखील करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. हे सर्व आपलं पूजा झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये आपल्या ताट घ्यायचं आहे. ताट हे स्वच्छ आणि चांगल्या अवस्थेतलं ताट आपल्याला घ्यायचं आहे. इथे स्टीलचे, पितळेचे, तांब्याचे ताट, प्लेट नक्कीच चालेल, परंतु आपल्याला इथे अस्वच्छ प्लेट किंवा प्लास्टिकचं प्लेट आपल्याला घ्यायचं नाही. या ताटावर आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र करून त्याच्यामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल घालून आपल्याला हळद कुंकूची पेस्ट करायची आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हळद कुंकूच्या पेस्टने एक त्रिकोण आकार काढायचा आहे. तुम्ही इथे ताट घेताना थोड्या मोठ्या आकाराचेच घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये त्रिकोण काढून झाल्यानंतर हे आपण गणपती बाप्पाच्या समोर हे ताट ठेवायचे आहे आणि आपल्याला इथे मसूर डाळ लागणार आहे. मसूर डाळ ही सर्वांच्याच घरामध्ये असते. जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही अगदी 5-10 रुपयाची बाहेरून बाजारातून विकत आणायची आहे आणि मसूरची डाळ. आणि ह्या त्रिकोण आपण जो त्रिकोण तयार केलेला आहे या त्रिकोणामध्ये आपल्याला उजव्या हाताने जसं आपण शिवलिंगावर शिवामूठ तांदूळ वाहतो तसंच शिवामूठ मसूर डाळ आपल्याला ह्या त्रिकोणावरती वाहायची आहे. फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की ह्या त्रिकोणाच्या बाहेर मसूर डाळ पडता कामा नये. अशा प्रकारे आपल्याला त्या ताटामध्ये त्रिकोण काढून झाल्यानंतर त्रिकोणावरती आपल्याला उजव्या हाताने शिवामूठ असे मसूर डाळ वाहायची आहे, ठेवायची आहे आणि हे प्लेट ते ताट आपल्याला गणपती बाप्पा समोर ठेवायचे आहे. नंतर एक आसन घेऊन आपण आसनावर बसायचे आहे आणि फक्त मसूर डाळ ठेवून दिली म्हणजे उपाय केला असे नव्हे, तर उपाय केल्यानंतर देखील आपल्याला त्याच्यावर काही सेवा देखील करायचे असते, तेव्हाच आपल्याला आपल्या पूजेचे फळ आणि आपल्याला जी काही इच्छा आहे ती इच्छापूर्तीचे फळ आपल्याला मिळत असते. मग डाळ ठेवून झाल्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे. सेवा म्हणजे आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र बोलायचे आहे. त्याचबरोबर गणेशाचे, गणपती बाप्पाचे अथर्व शीर्ष हे देखील एक वेळा आपल्याला पठण करायचे आहे. तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त मोबाईलवर लावून ऐकलं तरी देखील हरकत नाही. त्याचबरोबर गणपती संकटनाशन स्तोत्र हे देखील आपल्याला एक वेळा म्हणायचे आहे किंवा ऐकायचे आहे. अशी सेवा करून झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर हे प्लेट, हे ताट आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर दिवसभर तसेच ठेवायचे आहे. आणि संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान सायंकाळी आपण दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला उचलायची आहे आणि आपल्याला ही प्लेट गोमातेला म्हणजे गाईला आपल्याला ह्याच्यामध्ये जे मसूर डाळ ठेवलेली आहे ती खाऊ घालायची आहे. तर गाई म्हणजे गोमाता ही फक्त मसूर डाळ तर खाणार नाही, म्हणून आपल्याला घरामध्ये ताजे कणिक मळून त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. या चपातीवरती थोडेसे तूप आणि गूळ आपल्याला पसरवून लावायचे आहे आणि नंतर आपण जे ताटामध्ये मसूर डाळ घेतलेली होती ती मसूर डाळ ह्या चपातीवरती घालून चपातीचा रोल करायचा आहे आणि ही चपातीचा रोल आपल्याला गोमातेला म्हणजे गाईला खाऊ घालायची आहे. आता जर तुमच्याकडे गाई नसेल तर ह्यावेळी तुमच्या इकडे आजूबाजूला घराच्या इकडे आसपास तुमच्या इकडे जर कुत्रा असेल तर त्याला देखील दिलं तरी काही हरकत नाही. एरवी देखील आपल्याला मुख्य प्राण्यांना काही ना काहीतरी नक्कीच खाऊ घालायचेच असते. तुम्ही दररोज गाईला आणि कुत्र्याला चपाती खाऊ घातले तर ह्याचे फळ देखील तुम्हाला अनन्यसाधारण असेच मिळणारे असते. तुमच्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतात, पितृदोष असतात ते देखील नष्ट व्हायला मदत होते. परंतु जी काही तिथीच्या नुसार आपल्याला काही सेवा उपाय ह्या नक्कीच करायच्या असतात, म्हणून ह्या दिवशी आपल्याला ही तूप लावलेली चपाती, गूळ तुपाची चपाती, त्याच्यामध्ये मसूर डाळ घातलेली चपाती गाईलाही नक्कीच खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला आपल्या देवघरातील हळद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे शुद्ध गाईचे तूप मिक्स करून त्याचा टिक्का, त्याचा टिळा आपल्याला गणपती बाप्पाला करायचा आहे. आणि नंतर आपल्या मधल्या बोटाने त्याचाच टिळा आपण आपल्या माथ्यावरती आणि आपल्या गळ्यावरती आपल्याला लावायचा आहे. आणि आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात हृदयावर ठेवायचा आहे आणि डावा हात गणपती बाप्पाच्या कानावर ठेवायचा आहे. आणि गणपती बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, म्हणजे तुमचा कर्जमुक्तीविषयी असू दे, तुमच्या पैशांविषयी आर्थिक अडचण असू दे, तुमचं रिलेशन असू दे किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती, त्यांचं काही नजरदोष वगैरे असेल, तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायच्या अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हे 11 वेळा आपल्याला बोलायचे आहे. म्हणजेच आपल्याला शिव भगवान यांना आपल्याला इथे प्रथम स्मरण करायचे आहे. गणपती बाप्पाचे पिता आहेत भगवान शिवशंकर, म्हणून गणपती बाप्पा ही महादेवांची आज्ञा आदेश कधीच मोडणारे नाही. म्हणून सर्वात प्रथम आपली इच्छा सांगण्याच्या अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय आपल्याला बोलायचे आहे आणि नंतर आपली इच्छा आपण त्यांना बोलायची आहे. आपण जी काही इच्छा बोलणार आहोत ती गणपती बाप्पा आपली नक्कीच पूर्ण करणार आहे. परंतु जी काही उपाय सेवा करणार आहात ती सेवा उपाय करताना पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने करा, तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ हे मिळणारे आहे. श्री स्वामी समर्थ.